राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी आता जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2200 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. राज्यात व्यापाऱ्यांकडून कांद्याची जोरदार खरेदी त्या ठिकाणी सुरू असून NCF आणि नाफेडच्या माध्यमातून सुद्धा कांद्याची खरेदी आता सुरू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सोलापूरसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, नाशिक असेल, येवला असेल, निफाड असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक झाली बघा 943 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 375 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 10,184 क्विंटल, कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त कांदा जातोय 2200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी धाराशिव. आवक झाली बघा 6 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1700 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा 9516 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 2140 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 14,200 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 350 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2141 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 2811 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 3208 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी राहुरी. आवक झाली बघा 4013 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय राहुरी बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. बघा, यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी कळवण नाशिक. आवक झाली बघा 8200 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 350 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला 1805 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 249 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 700 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 2200 रुपये प्रति क्विंटल.